प्रिय मित्रांनो, आज नऊ जुलै मंगळवार आणि आजच्या दिवशी जुन्या करारामध्ये आपल्याला इस्रायल लोक काही काळानंतर स्वतःच्या इच्छेप्रमाणे राजे नेमू लागलेले आहेत. त्यांचे जे अधिपती आहेत, जे दुसरे अधिकारी आहेत, त्यांचीही नेमणूक करू लागलेले आहेत. परंतु त्या लोकांनी परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे हे राज्य आणि अधिपती न नेमल्यामुळे परमेश्वराला ते मान्य नाहीत आणि ते देखील धार्मिक आणि आध्यात्मिक नाहीत, परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागणारे नाहीत आणि त्यामुळे परमेश्वराला ते मान्य नसल्या कारणाने या इस्रायलची परिस्थिती पुढे काय होणार आहे हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण त्या सोन्या रुपयाच्या मूर्ती त्यांनी ज्या केलेल्या आहेत त्या नष्ट होणार आहेत. ज्या वेद्या त्यांनी बांधलेल्या आहेत परमेश्वराच्या नावाने त्या देखील मोडून तोडून खाली पडणार आहेत. विशेषतः जी अर्पण वासरू म्हणून देवाला अर्पण केलेली आहे ती देखील निरर्थक आहेत, त्यांचं रक्त देखील निरर्थक आहे, त्याला काही अर्थ नसल्या कारणाने त्याचा उपयोग काहीही होणार नाही असा संदेश संदेष्टा ह्या लोकांना देत आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराच्या इच्छेनुसार जर एखादी घटना घडत नसेल तर परमेश्वराला ती मान्य नसल्या कारणाने बऱ्याच अंशी ती निरुपयोगी आहे आणि त्याचा परिणाम चांगला होत नाही हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आज माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या जुन्या करारामध्ये हे जे आपण पाहतो की परमेश्वर आणि हे लोक ह्यांच्यामध्ये जे नातं आहे ते आता अजिबात दिसत नाही आहे, त्यांचा करार कुठेच दिसत नाही आणि त्यामुळे त्या देशावरती आता खरोखर त्यांना गुलामगिरीमध्ये जाण्याची पाळी आलेली आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या यातनेमध्ये आणि वेदनेमध्ये होणार आहे आणि म्हणून त्यांनी सावध असणं आवश्यक आहे असं संदेष्टा त्यांना सांगत आहे. प्रिय मित्रांनो, नव्या करारामध्ये आपण आल्यानंतर आपल्याला दिसतं की जे लोक येशूवर विश्वास ठेवतात आणि येशूच्या इच्छेप्रमाणे चालतात आणि येशूकडे बरे होण्यासाठी इच्छा व्यक्त करतात त्यांना तो चांगले करतो, आरोग्य देतो. आणि म्हणून आजच्या शुभवर्तमानामध्ये मुक्याला येशू बरे करतो हे आपण पाहतो. आणि लोकांना आश्चर्य वाटते की त्यांच्या देशामध्ये परमेश्वराचा तारणारा अवतरलेला आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ज्या लोकांना असं वाटतं की हा येशू जी काही भूतं काढतो, लोकांना बरे करतो, हे भूताच्या अधिपतीच्या अधिकाराने तो करतो असं त्यांना वाटतं. आणि म्हणून ते बडबडत असताना येशू त्यांना सरळ उत्तर देत असतो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ही जी चुकीची शिकवण लोकांना ते देत आहेत आणि म्हणून येशू त्यांना विचारतो की भूताने जर आपल्या अधिकाराने जर भूत काढली तर ते त्याच्या विरुद्ध आहे आणि त्यामुळे परमेश्वराचं कार्य कसं सिद्धीस नेऊ शकते. आज माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे आपल्या लक्षात आलं असेल की हे लोक असे का बोलत आहेत किंवा त्यांच्यात असं का वागणं दिसत आहे. कारण येशूला वाटतं की हे जे लोक आहेत हे मेंढपाळ नसलेल्या मेंढरासारखे आहेत, त्यांना योग्य मेंढपाळ मिळत नाही, योग्य शिक्षण दिलं जात नाही आणि त्यामुळे ते चुकीच्या मार्गाने जात आहेत. येशूला त्यांची दया येते, परंतु हे कुठेतरी सुधारलं पाहिजे ही येशूची इच्छा तो व्यक्त करतो.